हे आपले तांबाटीचे ट्रे होते, त्याच्यामधून आता एक कोकोपीट काढायचं आहे. एक ट्रे काढलं आहे असं, तर अजून हे पूर्ण संपूर्ण ट्रेमधलं कोकोपीट काढून घ्यायचं आहे, रोप लावता येईल असं. चला बरं मग काढूया कोकोपीट. 16 ट्रेमधून एक पाटी निघले कोकोपीट आणि आपले ट्रे. आता हे 16 ट्रे आपण काहीतरी उपयोगमध्ये आणू, म्हणजे परत कशाचं तरी रोप लावूया ट्रेमध्ये परत. 10-12 कॅरेट गोल्टी निवडायची आता, तर पहिले गोल्टी निवडून घेऊया. मग 7-8 कॅरेट झाले निवडून. आता हे इकडचे 8 कॅरेट बाकी आहेत निवडायची गोल्टी अजून, तर ते पहिले निवडून घेऊया. चला कांदे निवडून झालेले आहेत.
चला चाललोय आता कनाशीला बाजार करण्यासाठी. आठवडे बाजार आहे ना आज, तर चाललोय कनाशी साहेब कनाशीला बाजार करण्यासाठी. चला मग जाऊया. चला बाजार झालेला आहे, आता निघायचं घरी. तर मग निघूया आता. वरखडा आणि वरखड्याहून निघलो आता.